हो साहेब, थांबा, कशाला पळतायत?
यांच्या नंबर प्लेट नाही, गायब आहे.
हा, ठीक आहे, ठीक आहे. ही दुसऱ्याची गाडी जमा करायची, दाखव काय दाखवायचं ते.
जमा करायची गाडी तुम्ही कशी आणू शकता?
हा, घे, घे, घे.
ही गाडी कोणाची भलत्याची उचलून आणली आहे.
हे बघा, हे कोणाची गाडी आहे, नंबर प्लेट नाही, काय नाही, अजून आम्हाला हे करता.
याला नंबर प्लेट नाही.
आजपर्यंत तुम्ही वाहतूक पोलिसांनी नागरिकांच्या बद्दल व्हायरल झालेले अनेक व्हिडिओ पाहिले असतील, मात्र ठाण्यातील एक व्हिडिओ व्हायरल झाल्याने याबद्दल ठाण्यामध्ये आता चर्चांना उधाण आलेलं आहे. त्या व्हिडिओमध्ये एक तरुण पोलिसांची दुचाकी असते, त्या दुचाकीवरती दोन वाहतूक शाखेचे पोलीस बसलेले असतात, ते जात असतात आणि ती धावती दुचाकी ते तरुण अडवतात आणि पोलिसांना जाब विचारायला लागतात. नक्की या व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय आहे, नक्की घडलेलं काय होतं, पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी रणजित इंगळे, तुम्ही पाहताय लोकमत. सोमवारची घटना असते, दुपारचा टाइम असतो, अंबिकानगर हे लोकेशन असतं. या लोकेशनमध्ये दोन वाहतूक शाखेचे कर्मचारी त्या ठिकाणी ड्युटीवरती असतात. त्यावेळी एक तरुण हा दुचाकीवरून विना हेल्मेट प्रवास करत असतो आणि त्याच्यावरती वाहतूक शाखेच्या वतीनं कारवाई केली जाते. वाहतूक शाखेच्या वतीनं कारवाई केल्यानंतर त्या तरुणाला राग अनावर होतो. त्यावेळी तो तरुण तिथेच थांबतो. त्यानंतर ज्या दोन वाहतूक कर्मचाऱ्यांनी त्याच्यावरती कारवाई केलेली असते तेच कर्मचारी नंतर त्या एरियाला राऊंड मारून एका दुचाकीवरून जात असतात आणि त्या दुचाकीचा नंबर प्लेट थोडाफार गंजलेला असतो, त्या दुचाकीला आरसे नसतात आणि त्याच दुचाकीवरून दोन कर्मचारी जात असतात. तोपर्यंत ज्याच्यावरती कारवाई झालेली आहे, ज्याच्यावरती विना हेल्मेटचा फाईन मारलेला आहे, तो तरुण त्याचं लक्ष त्या दोन दुचाकीवर असलेल्या वाहतूक कर्मचाऱ्यावरती असतं. आणि ज्यावेळी हे दोन वाहतूक शाखेचे कर्मचारी दुचाकीवरून जात असतात त्याचवेळी धावती दुचाकी हा तरुण अडवतो आणि त्यांना जाब विचारायला सुरुवात करतो. त्यांना विचारतो, ओ साहेब थांबा, पळताय कुठे, हा नंबर प्लेट चुकीचा आहे, तुम्ही नियम मोडत नाहीत का, नियम तुमच्यासाठी नाहीत का, अशा अनेक प्रकारचे जाब तो तरुण त्या दोन वाहतूक शाखेच्या पोलिसांना विचारतो. त्यावेळी वाहतूक शाखेचे पोलीस त्यांना उडवउडीचं उत्तर देतात. सर्वात पहिला म्हणजे ते सांगतात, ही गाडी आम्ही जप्त केलेली आहे, ही गाडी आम्ही घेऊन जात आहोत. त्याच वेळी तो तरुण त्यांना प्रतिप्रश्न विचारतो, तुम्हाला अधिकार आहे का, तुम्हाला फक्त फाईन मारण्याचा अधिकार आहे, तुम्ही गाडी घेऊन जात आहात, ही गाडी टोईंग व्हॅन घेऊन, अशा प्रकारे त्याच्यामध्ये शाब्दिक चकमक होते. आणि शेवटी नंतर ते सांगतात ही गाडी माझीच आहे, कारण त्या गाडीवरती पोलिसांचा लोगो देखील असतो. त्यानंतर हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते दोन वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी जे दुचाकी घेऊन जात असतात त्याच्यावरती दुसऱ्या दिवशी फाईन मारली जाते नंबर प्लेटसाठी आणि पोलिसाच्या लोगोसाठी. मात्र तोपर्यंत ठाण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये हा व्हिडिओ व्हायरल झालेला असतो. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर वाहतूक शाखेचे उपायुक्त पंकज शिरसाट याबद्दल काय सांगतात ते देखील पहा.
दुपारी हवालदार गायकवाड आणि हवालदार शेलार हे बीट मार्शल ड्युटीवर असताना गायकवाड यांनी त्यांच्या मित्राची गाडी वापरण्यासाठी घेतलेली असताना ती गाडी घेऊन ते बीट मार्शल ड्युटीवर कार्यरत होते. त्या दरम्यान त्यांनी एक इसमास विदाऊट हेल्मेट चार्ज मारल्यानंतर चार्ज मारला आणि त्याच्यानंतर ते तिथून निघून गेले आणि परत फिरून त्याच एरियात ते फिरत असताना या सदर इस्मानी ज्याच्यावर चार्ज मारलेला होता विदाऊट हेल्मेटचा, त्यांनी मनात द्वेषबुद्धीने राग धरून त्यांची ती शूटिंग केली आणि त्याच्यात त्यांनी ते दाखवून निदर्शनास आणून दिले की तुमच्या गाडीला नंबर प्लेट नाहीये. पण वास्तविकता अशी होती की मागे नंबर प्लेट होती आणि पुढची नंबर प्लेट इम्प्रॉपर होती. त्याप्रमाणे त्या गाडीवर आपण दुसऱ्या दिवशी त्याच्यावर improper number plate, without mirror आणि परत अजून एक त्याच्यावर पोलीस पार्टीचा त्यांनी वापर केलेला होता प्रायव्हेट व्हेकलवर. असा एक त्याचा जवळपास 2000 रुपयाचे आपण त्याच्यावर चलान जनरेट केलेले आहे. नाव आपण कोणाला नाव आणि गाव विचारून फाईन मारत नाही, त्याच्यामुळे आता ते चलान बघून मला आपल्याला सांगायला लागेल की नक्की काय होतं. पण सदरून इसम तरुण इसम होता, जर त्या ह्याच्यात त्याने असे कोणीही करू नये गाडी पकडण्याचा कार्यक्रम, कारण जर अशा प्रकारे जर कोणी गाडी पकडली त्याच्यात तो स्वतः इंजर्ड होऊ शकला असता, त्याच्यानंतर तो हवालदारही इंजर्ड होऊ शकला असता आणि त्याच्यामुळे मोठी दुर्घटना घडली असती. तर जे काय तुम्हाला हे करायचं आहे तर ग्रीव्हन्स रिड्रेसल आपलं चालू असतं, Thane पोलीसचं आहे, महाराष्ट्र पोलीसचं आहे, महापोलीस ट्रॅफिक ॲपवर आपण आपल्या विषयी चलानविषयी आपल्याला काही तक्रारी असतील तर आपण ग्रीव्हन्सवर रिड्रेसल मध्ये आपण करू शकता तक्रार. अशा प्रकारे स्वतःचा आणि पोलिसांचा जीव धोक्यात घालू नये. सदरून इसमाने जरी द्वेषबुद्धीने आपल्या अंमलदारांची गाडी पकडली असेल, पण आपण पोलीस हा कोणाच्याही करता कारवाई करताना द्वेषबुद्धीने कारवाई करणार नाही आणि करतही नाही. त्याच्यामुळे आपण त्या इसमावर अजून तरी कोणत्याही कलमाखाली त्याच्यावर कारवाई केलेली नाही, कारण केली BNS प्रमाणे त्याच्यावर जर 307 किंवा 353 प्रमाणे गुन्हा दाखल केला असता तर त्याचा बिचाराचा लाईफ स्पॉईल झाला असता.
तर वाहतूक शाखेची धावती दुचाकी अडवली, व्हिडिओ व्हायरल झाला, याबद्दल पोलीस उपायुक्त म्हणतात की त्यांच्या करिअरबद्दल प्रश्न निर्माण होतील म्हणून त्यांच्यावरती कारवाई केली नाही, अन्यथा त्यांच्यावरती कलम लावण्यात आली असती. मात्र हे जरी झालं असलं, वाहतूक शाखेचे कर्मचारी जरी उलट सुलट बोलले असते, यापुढे देखील अशा प्रकारची काही घटना होईल का किंवा वाहतूक शाखेचे जे कर्मचारी ते नियम मोडायचे थांबतील का, हे देखील पाहणं आता तितकंच महत्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, लोकमत, Thane.